कर्जदारांच्या खात्यामध्ये सगळं आम्ही जमा केलेला आहे. याकरता जो काही निधी लागतो ते बजेटमध्ये तरतूद करून आम्ही देत असतो. आणि त्याच्यातून एकच आहे, त्या पंधरा लाख बिनव्याजी त्याला मिळाल्यानंतर, दहा लाख बिनव्याजी मिळाल्यानंतर वेळेत परतफेड केली तर ह्याच्यातनं दुहेरी अर्थ आहे, आमचा हेतू आहे, त्याला आर्थिक शिस्त पण लागावी. घेतलेलं कर्ज तू वर्षभरात तुझा हप्ता फेड, आम्ही तुझं व्याज भरू. नाही फेडलं व्याज नाही भरणार. परवा दिवशी पण बँकेच्या मिटिंगला पीडीसीसीला सांगितलं, तीन लाखापर्यंत कर्ज घ्या, पीक कर्ज, वेळेत परतफेड करा, शून्य टक्के व्याज. बँक त्याच्याकरता नऊ कोटी रुपयाचा भार सहन करते, केंद्र सरकार काही कोटीचा भार सहन करते, दीड टक्क्याचा, अडीच टक्क्याचा भार आमचं राज्य सरकार आपलं सहन करतं. आम्ही हे कशा करता करतो की शिस्त लागावी, सावकाराच्या दारामध्ये माझ्या शेतकऱ्याला जावं लागू नये, माझ्या लाडक्या बहिणीला जावं लागू नये, ही आमची पद्धत आहे कामाची. कारण मी अर्थमंत्री आहे. मी काल पण माळेगावला काही गोष्टी होत्या, मी शेवट बोलल्यानंतर सभासदांनी मला प्रतिसाद दिला, मी जो प्रस्ताव ठेवला तो मान्य केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. पण मी उद्याची पंचवीस पन्नास वर्ष डोळ्यासमोर ठेवून काम करत असतो. तुम्हाला माहिती आहे, आज मी दोन कोटी रुपये स्मार्ट टॉयलेटच्या करता बारामतीला मंजूर केले. त्यामध्ये गणेश मार्केटला जे जुनं आपलं टॉयलेट तिथं आहे, स्वच्छतागृह, ते चांगलं करतोय. त्याच्यामध्ये मंडईमध्ये जे काय आहे ते आपण चांगलं करतोय. आणि एक शारदा प्रांगणामध्ये उंच टाकी आहे, तिथं आपण सीबीएसईचं ती सगळी आता जुनी इमारत काढणार आहे, ही पक्की झाल्यावर तिथं नवीन इमारत आपण त्या ठिकाणी बांधतोय. जवळपास साधारण साडेसतरा.
नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या एका खूप मोठ्या आणि गंभीर समस्येबद्दल बोलणार आहोत. विचार करा, शेतकरी एकाच वेळी दोन मोठ्या संकटांशी लढतोय. एकीकडे डोक्यावर असलेलं कर्ज आणि दुसरीकडे शेतावर कोसळलेली अतिवृष्टी. चला, हे नेमकं काय आहे ते सविस्तरपणे समजून घेऊया. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची अवस्था सध्या खरोखरच एका विचित्र कोंडीत सापडल्यासारखी झाली आहे. म्हणजे बघा, एका बाजूला सरकारी धोरणं आणि कर्जाचा डोंगर आहे, तर दुसऱ्या बाजूला हातातोंडाशी आलेलं पीक निसर्ग हिरावून नेतोय. ही एक अशी परिस्थिती आहे जिथून बाहेर पडायचा मार्गच दिसेनासा झालाय. आजच्या या विश्लेषणामध्ये आपण आधी हे दुहेरी संकट काय आहे ते बघू, मग कर्जमाफीचं धोरण आणि त्याचं वास्तव काय आहे यावर नजर टाकू. त्यानंतर अतिवृष्टीमुळे काय परिस्थिती ओढवली आहे ते पाहू आणि यावर सरकारचा प्रतिसाद कसा आहे हेही समजून घेऊ. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं की आता पुढे काय. तर चला सुरुवात करूया शेतकऱ्यांसमोर उभे असलेल्या या दुहेरी संकटापासून. आज महाराष्ट्रातला शेतकरी खरं तर दोन आघाड्यांवर लढतोय. एक आहे आर्थिक धोरणांची अनिश्चितता आणि दुसरी आहे निसर्गाचा थेट हल्ला. या संकटाचा पहिला आणि महत्त्वाचा भाग म्हणजे कर्ज. सरकार कर्जमाफीबद्दल बोलतं, आश्वासनं मिळतात, पण जमिनीवरचं चित्र खरंच तसं आहे का? चला, शासनाची नेमकी भूमिका काय आहे आणि वास्तव काय आहे हे तपासूया.
आता इथे लक्ष द्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विधानसभेत एक खूप मोठं आणि स्पष्ट विधान केलंय. ते म्हणतायत की राज्याची आर्थिक परिस्थिती बघता पुढची तीन वर्ष सरसकट कर्जमाफी देणं शक्य नाहीये. आता या एका वाक्याने मोठ्या कर्जमाफीची आशा लावून बसलेल्या लाखो शेतकऱ्यांच्या मनात निराशेचं वातावरण पसरलं आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ज्या सर्वसमावेशक कर्जमाफीची शेतकरी वाट बघत होते ती तर पुढची तीन वर्ष मिळणार नाही. हो, महात्मा फुले योजना सुरू आहे, पण तिची व्याप्ती खूप मर्यादित आहे. म्हणजे मदत मिळतीये पण ती सगळ्यांपर्यंत पोहोचत नाहीये, हे वास्तव आहे. बरं, एकीकडे कर्जाचं हे संकट असताना दुसरीकडे निसर्गानेही शेतकऱ्यांवर मोठा आघात केलाय. आता बघूया या अतिवृष्टीने काय हाहाकार माजवला आहे. याचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो मराठवाडा आणि विदर्भाला. या दोन्ही भागांमध्ये पावसाने इतकं थैमान घातलंय की शेतीचं अक्षरशः अतोनात नुकसान झालंय. हे आकडे खरं तर धक्कादायक आहेत. हजारो एकर शेतजमीन पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. विचार करा, शेतकऱ्याने वर्षभर मेहनत करून उभं केलेलं पीक डोळ्यादेखत पाण्यात जातंय. हे नुकसान अनेक शेतकऱ्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडचं आहे. आणि या आकड्यांच्या पलीकडे एक खूप दुःखद मानवी बाजूसुद्धा आहे. धाराशिव जिल्ह्यातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी आली, जिथे एका शेतकऱ्याने पिकाचं नुकसान सहन न झाल्याने आपलं जीवन संपवलं. ही एक घटना या संकटाची तीव्रता दाखवण्यासाठी पुरेशी आहे. ठीक आहे, आता इतकं मोठं संकट राज्यावर आलंय, मग शासन काय करतंय? सरकार आणि राजकीय नेत्यांकडून काय पावलं उचलली जात आहेत ते बघूया. सरकारने काही तातडीच्या उपाययोजना जाहीर केल्या आहेत. उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा उभारण्याचे आदेश दिले आहेत आणि शेतकऱ्यांना नुकसानीचा पंचनामा करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून पीक पाहणीची अंतिम मुदत एकतीस ऑक्टोबरपर्यंत वाढवली आहे. फक्त प्रशासकीय पातळीवरच नाही, तर राजकीय दबावही वाढतोय. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर जिल्ह्याचा दौरा केला आणि तातडीने ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली आहे, कारण एकदा ओला दुष्काळ जाहीर झाला की मदतकार्य वेगाने सुरू होऊ शकतं. तर मग एकीकडे कर्जमाफीची अनिश्चितता आणि दुसरीकडे अतिवृष्टीचं नुकसान, या दुहेरी कात्रीत सापडलेल्या शेतकऱ्याच्या भविष्याचं काय होणार? इतकं सगळं बघितल्यावर काही मोठे प्रश्न अनुत्तरितच राहतात. थोडक्यात सांगायचं तर कर्जमाफीच्या अनिश्चिततेमुळे शेतकऱ्याचं भविष्य अंधारात आहे आणि अतिवृष्टीने त्याचा वर्तमानच हिरावून घेतलाय. या दुहेरी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे हतबल झालाय, त्याच्या सहनशीलतेचा अंत पाहिला जातोय. आणि म्हणूनच या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी एकच आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शिल्लक राहतो. शेतकऱ्याच्या बांधापर्यंत सरकारकडून ठोस आणि निर्णायक मदत पोहोचणार तरी कधी? याच प्रश्नाच्या उत्तरात त्यांचं